Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. मागास समाज सेवा मंडळ, नेहरू नगर, सोलापूर संचलित श्री.राष्ट्रसंत तुकडोजी महाराज माध्यमिक आश्रम प्रशाला, नेहरू नगर, सोलापूर येथे मागास समाजसेवा मंडळाचे माजी सचिव स्वर्गीय मोहन काका चव्हाण यांची 66वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रशालेच्या मुख्याध्यापिका अश्विनी चव्हाण मॅडम यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. जयंतीनिमित्त प्रशालेत निबंध स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, लिंबू चमचा, संगीत खुर्ची अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेतील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आलेल्या विजेत्यांना शालेय साहित्याचे बक्षीस देऊन अभिनंदन करण्यात आले. प्रशालेच्या मुख्याध्यापिका अश्विनी चव्हाण यांनी आपल्या मनोगतामध्ये स्वर्गीय मोहन काका चव्हाण यांनी केलेल्या कार्याचे, त्यांचे व्यक्तिमत्व आणि एक आदर्श पित्याबद्दल त्यांच्या भावना व्यक्त केल्या. प्रशालेचे पर्यवेक्षक श्री उमेश येळसंगी सर यांनी स्वर्गीय मोहन काका चव्हाण यांनी केलेल्या कार्याची माहिती दिली. शेवटी प्रशालेच्या मुख्याध्यापिका अश्विनी चव्हाण मॅडम यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री गजानन लिगाडे सर यांनी केलं. याप्रसंगी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते.